हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा व्लॉग असणार आहे, आम्ही जाणार आहोत संक्रांतीच्या हळदी कुंकवाचं सेलिब्रेशन करायला. तर माझे वहिनी असणार आहे, ताई असणार आहे आणि माझी बेस्ट फ्रेंड असणार आहे. तिचं नाव आहे शिवानी बिरार. ती खूप सुंदर मेकअप आर्टिस्ट आहे आणि तुम्ही पण तिला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तिचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे खाली आणि तिचं मी पेज पण तुम्हाला टॅग करेल. तुम्ही नक्की तिला कॉन्टॅक्ट करा. आणि आज स्पेशल ती माझा मेकअप करून देणार आहे. तर स्टे ट्यून्ड. आम्ही आता रेडी झालोय आणि आता आपण जाणार आहोत एका प्लेसवर. मी तुम्हाला डायरेक्ट ती प्लेस दाखवणार आहे, तिथे मी तिकडेच रिव्हील करते. हॅलो, आम्ही आलेलो आहे नाशिक लंच होमला. इथे बेस्ट सी फूड भेटतं, चिकन, मटन आणि स्पेशली इथे व्हेज थाळी खूप छान भेटते. मी स्वतः ट्राय केली आहे. सो मी तुम्हाला सांगते की तुम्हीही नक्की इथे व्हिजिट करा आणि ट्राय करू शकता. मी तुम्हाला आता माझ्या वहिनी आणि माझ्या ताईला भेटवते. तर भेट, ह्या माझ्या सर्वात मोठ्या वहिनी आहेत, प्रिया वहिनी, से हाय.
Hi.
वहिनी आहे राधिका.
हॅलो.
ही माझी ताई आहे नैना ताई. या माझ्या सर्वात क्यूट वाल्या वहिनी आहेत, पल्लवी वहिनी. आणि तुम्ही शिवानीला तर ओळखताच.
आहे ना चेतन म्हणतो तू ब्युटिफुलच राहा.
तर आम्ही आता उखाणे घेणार आहोत. तर सगळ्यांचे वन बाय वन आपण उखाणे ऐकणार आहोत आणि कोणाचं किती इंटरेस्टिंग आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. चला प्रिया वहिनी.
उसळ खाण्यासाठी मुगाला आणली मोड, उसळ करण्यासाठी मुगाला आणली मोड, भूषणरावांची पप्पी लई गोड.
चला चला चला, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. राधिका वहिनी, राधिका वहिनी, तुम्ही आता तुमचं उखाणं घ्या.
सुटकेस मध्ये सुटकेस, सुटकेस मध्ये सुटकेस, सुटकेस मध्ये आईना. चेतन म्हणतो राधिका तू ब्युटिफुलच राहणार.
आहे आहे, ब्युटिफुलच आहे राधिका. चला पल्लवी वहिनी, तुम्ही चालू करा आता.
चल. मागितला शालू, मागितला शालू, पण पैठणी बघून आनंद म्हणाला टेक it take it. नेसली पैठणी आता माझी कमर नुसती शेकिट शेकिट.
वा, हा ताई, नाही ना ताई, तू आता उखाणा घे.
गोऱ्या गोऱ्या मुखड्यावर शोभतो गॉगल, विक्रमराव माझ्या प्रेमात झाले पागल.
वा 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 वा. तर आपल्याकडे आहे शिवानी, तिची आपली पहिली संक्रांत आहे. तर शिवानी, आता तू एकदम छान असं उखाणा घे बरं.
Rich lifestyle, rich mindsets and goals all high. Rich lifestyle, rich mindsets and goals all high. अक्षय सोबत माझा संसार आहे as a 5 star life.
O गुगल सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, गुगल सगळ्या प्रश्नांची उत्तर देतो, पण माझ्या हृदयाचं उत्तर निखिलच देतो. चालू करा प्रिया वहिनी.
मुन्नाभाई MBBS मध्ये संजूने दिली सगळ्यांना जादूची झप्पी. मुन्नाभाई MBBS मध्ये संजूने दिली सगळ्यांना जादूची झप्पी. भूषणरावांचं नाव घेते, द्या सगळ्यांनी मला एक एक पप्पी.
वा.
गाडू.
हे घेऊ का?
माझ्या याच्यावर नजर होती.
One by one, one by one.
Magnet.
Thank you. मला झाले तुम्हाला. आज आम्ही ब्लॉगिंग करताना आम्हाला भेटले आहे अनिकेत आणि त्यांचं इंस्टाग्रामवरती खूप फेमस असं पेज आहे भुक्कड स्पॉटेड आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी जॉईन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हाय. आम्हाला खूप मजा आली यांच्यासोबत थोडंसं मस्ती करून. त्यांनी आम्हाला खूप सारी हेल्प केली आहे व्हिडिओज बनवण्यामध्ये आणि लाईक देण्यामध्ये. दादा, तुझं नाव काय?
Sanket.
Sanket. Sanket, thank you so much.
Welcome.
तर मी मागवली आहे सुरमई थाळी, शिवानीने मागवली आहे प्रॉन्स, वहिनी ॲज युजल व्हेज.
खूप भूक लागली आहे आता.
सो चला आपण जेवण करूया. खूप यम्मी थाळी आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आता घरी पोहोचलो आहे आणि जेवण खूप खूप स्वादिष्ट होतं. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा आहे आमचा छोटूसा मफिन. तुम्ही याला बाय कर मफिन, बाय से बाय. तो तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज व्लॉगसाठी तुम्ही माझं पेज फॉलो करा. बाय.